ज्यांना दूध नाही किंवा असे प्रॉब्लेम्स असतात तर
साठी शेपाची भाजी खूप उपयोगी असते. मग ही शेपा टाकून दूर घ्यायचा, शेकायचा असते.
तर आता ना म्हणजे आमच्या इकडे तरी असं आहे बरं का, आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असू शकते. बाळंतिणीला म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी आई सांगेल, कारण असं पण बऱ्याच जणी म्हणतात की जास्त बोलायचं नसतं म्हणून. तर आता शेक घ्यायचा आहे आणि ते पण शेपा आणि एरंडाचं तेल हे करून. तर म्हणजे हे सव्वा महिना केलं जातं. कशासाठी काय ते आई तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगेलच. तर मी अगोदर चेंज करते गाऊन, कारण आता तेल लावून मालिश केली जाते आणि ते चिकट असतं एरंडाचं तेल जे आहे ते कॅस्टर ऑइल, त्यामुळे मग जुना श्रीच्या वेळेसचा माझ्याकडे एक गाऊन आहे फिडिंगचा, तर तो मी आता वेअर करते आणि मग आपण भेटू. तोपर्यंत आई इथं विस्तव करते. आणि आमच्यात आता इथं गौऱ्या नाही आहेत खरं तर, कारण कसं गौऱ्या असल्या की ह्या गोष्टी खूप सोप्या पडतात आहे ना विस्तव करणं.
हो, असं आर करून त्याच्या खाली बाजूच्याच खाली ढिगारा राखायचा असते, तर पुरायची गौरी मोठी येळभर गरम राहते, रात्रभर गरम राहते असं असतंय.
हा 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 ते म्हणजे रूम एकदम अशी उबदार राहिली पाहिजे असं.
उबदार राहते. हो, ती बाळासाठी लय सुटेबल.
आता मी चेंज करते, 5 मिनिटांनी भेटू.
आंघोळ झाली आहे बाळाची आता आमच्या.
आता माझी आंघोळ बाकी आहे आणखी.
आणि माझी पण बाकी आहे.
मामी सगळ्यात शेवटी आंघोळ करते.
<laughs> आता नीनू करतय बाळ नाव करून.
आणि रातभर रडतंय परत.
<laughs> कसं पिल्यावणी चिटकत आहे बघ की, लय चिटकून बसायची वाही लागली तिला.
बघ की. हे तेल जे आहे ना, तर बरेच जण म्हणजे विकतचं आणतात, तर त्याचं एवढं काय माहित नाही, पण हे आरड घरी आरड घेतली जाते.
आम्ही घरी आरड घेतो ह्याची.
आणि याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल ना, घरच्या घरी एरंडाचं तेल कसं बनवायचं, तर कमेंट करा, आम्ही नक्की ते तुमच्यासोबत शेअर करू, कारण आई स्वतः हे घेते.
हो होय.
तर आता हे डोळ्यात घालायचं असं
डोळ्यात घालायचं आणि शेपा टाकून याच्यावर असं धरायचं डोळं, पाणी बदबद बदबद घाण निघून जाते.
आजी, काय टाकायलीस?
ही एक नाही बाळा, शेपा आहे त्या. बाळातनीसाठी शेपा, शेपाची भाजी खूप उपयोगी असते. मग ही शेपा टाकून दूर घ्यायचा, शेकायचा असते आणि मग कडकड कडकड शेकून गुमटून झोपायचं. ती अंगात मुरतंय ही वास ह्याचा आणि त्यानं वाई वात कधीच होत नाही, डोळं खाजवत नाही तर तळपाय खाजवत नाही तर हात कुठलंच अंग खाजवत नाही, म्हणून ही शेकावं लागते.
हां हां.
घी गरम चांगलं.
काय खाजवतात?
खाजवतेत का कधी बी घ्यायचं तळपाय त्या.
कशानं खाजवते ते पाय? कशानं?
त्याला डासे चावल्यात, खाजवायले.
हो.
मी पण लावू.
बरं थांब, थोडं थांब.
बरं.
आई पहिला संस्कार.
आणि शेपा जंतुनाशक पण असतात असं म्हणतात.
हो.
ती आपण म्हणतो का हार्मोन्स चेंजेस आता म्हणते ती पहिले काय म्हणायची, वातसाठी चांगली असते.
हो.
हां
वातीसाठी वाई
तीच आहे, पण आता फक्त शब्द थोडे हे.
हां.
बदल आहे तर.
म्हणजे धुराने मच्छर, छोटे किटाणू असं पण म्हणतात जातात.
हम्म.
आणि शेपा आहेत ना, त्या खूप जास्त गुणकारी असतात.
हो. गुणकारी कसं वाईसाठी लय उपयोग आहे.
शेपूची भाजी पण ते पातळ करून.
बाळातनीला खायला देवी. हो का, हे असं
केले झालं ही का ती नाही करा त्या
टाकतील पाणी तर वाटेल.
बर बर जावं मारते हात. आली आज बाई तिथं.
काटे टेकत नाहीत आजोबा, लय पोळायले मग.
पोळू दे चांगलं कडक कडक ग.
उन्हाळी लागून हो.
माझ्या पण पायाला.
लागली तरी पण का वाई जाईल निघून. शेकू दे चांगलं तळहात ही असं.
आमच्या पोटा पाण्याचं बघा मग आता.
बरं बरं बघता त्याच्याच आर्या.
आता दिलं होतं.
आई पहिला उच्चार. आई.
पोळाले ना, थांब कपड्यानं घेते.
नाही नाही, आता नाही पळायलं, नाही पळायलं.
आल.
बऱ्याच दिवसानंतर आज व्हॉइस ओव्हर करते आणि रिकव्हरीच्या मार्गावर आहे. खरं तर यांनी बरंच म्हणजे सगळं हँडल केलं त्यांच्या ड्युटीवर असताना. ड्युटीच्या नंतर जो वेळ उर्वरित असतो तर बाहेर असल्यामुळे मग आम्ही पण इकडे आहोत, तर त्यांचा जो फावला वेळ आहे त्याच्यात त्यांनी एडिटिंग केलं, व्हॉइस ओव्हर केलं. सो मला खूप मदत झाली. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, आत्ता तुम्ही जे बाळाचा छोटा रडणारा आवाज ऐकला तर आमच्या साईडला सानू म्हणून आहे, तर ती तिच्या मम्माकडे हट्ट करत होती, त्यामुळे तो आवाज रडलेला आला असेल. काही जणांचा गैरसमज परत होईल. बाळ आपलं झोपलेलं आहे, अजूनही तिचं रुटीन सेट होतंय. पण बऱ्यापैकी मला एवढं तर माहीत झालं आहे की सकाळी जेव्हा तिला न्हाऊ घालतो आणि न्हाऊ घातल्यानंतर मग दूध पिऊन ती छान झोपी जाते ना, तर त्या वेळेमध्ये मग हे शेक, शेगडी, मसाज या सगळ्या गोष्टी आमच्या चालू असतात. आता काही भागामध्ये शेक, शेगडी वगैरे असा प्रकार नसेल, काही ठिकाणी हे करतही असतील, आणि काही वेळा आपल्याला जरी काही गोष्टी नाही आवडल्या तरी आपल्या घरच्यांच्या किंवा मोठ्या मंडळींच्या समाधानासाठी काही गोष्टी आपल्याला करायला लागतात आणि बऱ्याचदा त्याच्यामागे लॉजिकसुद्धा असतं. आणि काही वेळा ना म्हणजे त्यांच्या इच्छेखातर काही गोष्टी केलेल्या बऱ्या राहतात, त्यांचंही मन राहतं. म्हणजे आईला कुठल्याही वाटत असतं की माझ्या मुलीचं सगळं व्यवस्थित ते डिलेवरीच्या जे काही प्रोसिजर आहेत जुन्या पारंपरिक पद्धतीने त्या व्हाव्यात आणि कुठेतरी बॅक ऑफ the mind एक समाधान त्यांना मिळतं त्या गोष्टी केल्यानंतर. तर याचे साईड इफेक्ट तर नक्कीच नाही आहेत. तर मला तरी म्हणजे पहिल्या डिलेवरीच्या वेळेस मी हट्ट केला होता की मला हे नको, हे खूप ऑइली आहे, हे खूप चिकचिक वाटतं. पण मला त्याचे साईड इफेक्ट पण बरेच जाणवले, कारण मी काही केलेलं नव्हतं. सगळ्या गोष्टी सीझर असल्यामुळे अगदी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच केलेलं आणि केल्याच पाहिजे डॉक्टर जे म्हणतात तेच. परंतु यावेळी डॉक्टरांनी जे काही मला रेकमेंड केलं ते तर मी फॉलो करतीच आहे. साईड बाय साईड पारंपरिक पद्धतीने आईच्या इच्छेखातर काही गोष्टी करते, ज्यामुळे मग दोन्हीही साध्य होते. आता बघूया यावेळेस काही त्रास होतो का नाही का, कारण मला जसं म्हणतात ना थंडीच्या दिवसात हात खाजणे किंवा मग शेक नाही घेतल्यामुळे डोळ्यामध्ये गुदगुद झाल्यासारखं किंवा थोडंसं इचिंग झाल्यासारखं होतं. तर त्या सगळ्या गोष्टी आईचं म्हणणं की हे तू पहिल्या वेळेस केलं नाही म्हणून तुझ्यासोबत होत आहेत.
आता ही शेकायला लागली तेल लावून एरंड्याचं आणि शेपा टाकून आर करून सगळी मालिश व्यवस्थित झाली. आता इथून पुढं काय करायचं, ह्याच्या खाली बाजूखाली आर ठेवायचा. आणि कुणी बी आमच्या इकडं तर अशी पद्धत आहे की एरंडेचं तेल लावून शेपा टाकून आर करून शेकायचं, चोळायचं, मालिश तिथून तिथून सगळ्या शरीराची करायची आणि नाहू घालायचं दन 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 पुन्हा, आणि ह्याच्या खाली आर ठेवून झाकून बाळातनीला झोपवायचं. अशी आमच्याकडे पद्धत आहे.
आणि ना बाळाला जसं मसाज करणं गरजेचं आहे ना, तर तसंच बाळाला केलं पाहिजे.
हां, बाळातनीला सुद्धा.
कारण पहिल्या वेळेस ना हे सगळं काही केलेलं नव्हतं आणि त्याचे परिणाम मला परत जाणवायला लागले.
हां, आता भोगायला मिळाली
त्यामुळे आईचं यावेळी म्हणणं होतं की जे काही आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत.
काही बी.
ती त्यावेळी पण म्हणत होती करू, पण सीझर झालं की शक्यतो असं म्हणतो आपण की शेक वगैरे नाही घेतला पाहिजे. पण खरं तर म्हणजे हात, पाय किंवा मग डोळे, केसांना एरंडाचं तेल लावून नाहू करणं, त्या मुळांना छान मसाज करणं किंवा ओव्हरऑल बॉडीला तेल लावून मसाज जर केला तर एकतर एरंडाचं तेल चिकट असतं, त्यामुळे ना ते प्रॉपर म्हणजे तुम्ही बऱ्याच जणींना दुधाचा प्रॉब्लेम येतो किंवा मग बाळासाठी तितकं फिडिंगला दूध पुरत नाही, तर पुरलं तरी पण उरतं काही वेळा.
हो, दूध पुरत नाही किंवा खाजतय.
तर ते जे दूध आहे ना तर ते बऱ्याच वेळा एक्स्ट्रा पण होतं बाळ छोटं असल्यामुळे, आणि मग ते गाठी व्हायला लागतात. तर तशा वेळीसुद्धा ते लावून जेव्हा मसाज केला जातो हलक्या हाताने आणि मग परत शेकलं जातं ना गरम पाण्याने किंवा असं, तर त्याचा परिणाम एकतर जे काही गाठी आहेत त्या पण हे होतात, म्हणजे कमी होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना दूध नाही किंवा असे प्रॉब्लेम्स असतात तर त्या मसाजनी बऱ्यापैकी गोष्टी सॉर्ट आउट होतात. ज्या महिला मला पाहत आहेत आणि ज्या या फेजमधून गेल्यात तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी माहिती असतील. पण मी हे पहिल्या वेळी केलं नव्हतं, पण यावेळी मी आवर्जून करते. तुम्ही कशा पद्धतीने बाळंतीची काळजी घेतात ते पण कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आमच्यात जे रिच्युअल्स आहेत, आता गौरीचा आहार असतो ना, तर त्याच्यावरती अजून छान शेक मिळतो. सगळ्या रूम वगैरे लावून मग ते केलं जातं. आणि आता आंघोळ करून घेते मी गरम पाण्याने आणि त्यानंतर मग ते पांघरून घेऊन झोपायचं असतं. आणि हा जो आहार आहे तो बेड खाली ठेवला जातो, असंच ना.
हो हो.
आणि त्याच्यामुळे एकतर जसं आई म्हणली की पुढे भविष्यात हात खाजणं, पाय असं
हं. गुदगुदू करीत नाही तर खाजवत नाही तर डोळे उकरतेत, असं खाजू वाटते, ही होत नाही हे केल्यावर.
डोळे असे इचिंग होत नाही, हां, अशा बऱ्याच गोष्टी असतात. नॅचरल असतील किंवा घरच्या असतील, गावात ग्रामीण भागातून तुम्ही ह्या गोष्टी घेत असाल तर ते जास्त बरं पडतं. कारण एरंडाच्या तेलामध्ये पण आता बऱ्यापैकी केमिकल बाहेर असतात, तर ते पहिलं अगोदर तुम्ही पॅच टेस्ट करून मगच यूज केलेलं बरं.
हं. ही आंघोळ झाली आता आणि ही शेक शेगडी खाली तिच्या ढकलते बाजूच्या खाली आणि ती झोपली वरी आंघोळ करून. आता ही गरमीसाठी उपयोगी आहे म्हणून ही शेक शेगडी द्यायची, शेपाची, गौरीच्या आराची.
आजच्या या व्हिडिओसाठी बऱ्याच साऱ्या रिक्वेस्ट होत्या. काही आता होणाऱ्या आया आहेत ज्यांना या गोष्टी माहीत नाहीत किंवा बऱ्याच जणींना म्हणजे तितकं जास्त डिटेलमध्ये माहीत नसतं, त्या कमेंटमध्ये विचारत असतात. तर मग जे काही आत्ता सध्या रुटीनमध्ये मी फॉलो करते आणि 1.25 महिन्यापर्यंत या सगळ्या गोष्टी करायच्या असतात, तर त्यातला हा छोटासा पार्ट तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. होप की तुम्हाला आवडेल आणि जर आवडलं नाही किंवा काही तुम्हाला वावगं वाटलं तर क्षमस्व, कारण कसं असतं बघा, प्रत्येक भागानुसार काही गोष्टी तिथल्या तिथल्या याच्यानी फॉलो केल्या जातात. याचा अर्थ असा नाही की त्या चुकीच्याच असू शकतात किंवा बरोबरच असू शकतात. आणि आता यापुढे जे काही व्लॉग येतील तर ते थोडे थोडे मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन, ज्याच्यामध्ये सुंठवड्याविषयी, आळीवाची खीर, डिंक याविषयीसुद्धा बऱ्याच साऱ्या कमेंट्स आहेत. यापुढे याविषयीच्या अपडेट्स मी देतच राहीन. तर चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.